जगातील अनोखा गणपती बाप्पा, शीर नसलेल्या मूर्तीची होते पूजा, त्या कथेशी काय कनेक्शन? श्री मुकुंदराय गणेश टेम्पल. जगात गणपतीचे अनेक अनोखे मंदिर आहेत, पण असं मंदिर तुम्ही पहिल्यांदा ऐकले अथवा वाचले असेल. येथे धड नसलेल्या गणेशाची पूजा केली जाते. या गणपतीला डोके नाही. कुठे आहे हे मंदिर? काल गणेश चतुर्थीला पारंपरिक वाद्याच्या नादात मोठ्या जल्लोषात गणपतीचे आगमन झाले. घरात सार्वजनिक मंडळ बाप्पाची विधिवत स्थापना करण्यात आली. जगात गणपती बाप्पाची विधिवत मंदिर आहे. विविध संस्कृतीत गणपतीचा उल्लेख सापडतो. केवळ भारतातच नाही तर जगातील कानाकोपऱ्यात बाप्पाची मूर्ती सापडते. पण ही मूर्ती सर्वात वेगळी आहे, कारण या मूर्तीला डोकंच नाही. शीर नसलेली, केवळ धड असलेली ही गणेशाची मूर्ती जगात एकमेव असल्याचा दावा करण्यात येतो. या बाप्पाच्या दर्शनासाठी दूरदूरून भाविक भक्त हजेरी लावतात. गणपती बाप्पाच्या या मंदिराचे नाव पण तसेच आहे. या मंदिराला मंडकटिया म्हणजेच मुंडकं नसलेला बाप्पा असं नाव आहे. हे बाप्पा उत्तराखंडमधील देवभूमी विराजमान आहे. गौरीकुंडाजवळ हे प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी विना डोकं असलेले, केवळ धड असलेले बाप्पांचं पूजन केलं जातं. भाविकांची मोठी गर्दी असते. हे मंदिर केदारनाथच्या मार्गावर असल्याने येथे रोज भाविकांची वर्दळ असते. या भागावर निसर्गानं मुक्त हस्ते उधळण केली आहे. त्यामुळे येथील सौंदर्य न्याहाळत राहावे वाटते. काय आहे ती पौराणिक कथा आहे. या ठिकाणी स्थान महात्म्य सांगणारी कथाही शिवपुराणात सांगण्यात आली आहे. त्यानुसार माता पार्वतींनी त्यांच्या शरीराच्या मळापासून एक बालक तयार केले. त्यात प्राण फुंकले. त्यांनी या बालकाला त्यांच्या महालाच्या दरवाजावर उभे केले आणि कुणालाही आत न येऊ देण्याची ताकीद दिली. या दरम्यान भगवान शंकर त्या ठिकाणी आले. ते महालात प्रवेश करणार तोच या बालकाने त्यांना अडवले. त्यावर क्रोधित होत त्यांनी हातातील त्रिशूलने गणपतीचे डोके उडवले. जेव्हा माता पार्वतीला ही घटना कळाली, त्या अत्यंत व्यथित झाल्या. त्यांनी भगवान शंकराला त्या बालकाला पुन्हा जीवित करण्याचा आग्रह धरला. त्यानंतर शंकराने त्या मुलाच्या धडावर गणपतीचे डोके लावले. त्याला जीवनदान दिले. हा बालक म्हणजे गणपती अशी मान्यता आहे. तर जिथे भगवान शंकराने गणपतीचे डोके वेगळे केले, तिथेच हे मुंडकं नसलेले गणपती मंदिर असल्याचा दावा करण्यात येतो. त्याला नावही तसंच दिलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत जातील. तोपर्यंत धन्यवाद.